आज रियांशला काय खायचंय?
One fried rice.
Fried rice.
तर इथे मी एग फ्राय राईस बनवण्यासाठी गरम पाणी करायला ठेवलेलं. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर 2 वाटी बासमती तांदूळ त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून टाकलाय. आता इथे हा तांदूळ 80% शिजलाय चांगला आणि आता त्याला पातेल्याच्या बाहेर आपल्याला काढून घ्यायचं. त्यातलं पाणी सगळं निथळवून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी गरम करायला ठेवलं त्यावेळेसच मी त्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं लिंबाचा रस पिळून टाकलेला, कारण एकतर मिठाने चव येते आणि दुसरी गोष्ट लिंबामुळे काय होतं, भात अगदी सुटसुटीत होतो. त्याकरता याच्यातमध्ये अर्धा लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे. भातामधलं सगळं पाणी निथळून झाल्याच्या नंतर त्याला कॉटनच्या कपड्यावरती पसरवून घ्यायचं, म्हणजे तो एकदम सुटसुटीत होतो आणि जास्त शिजला देखील जात नाही. जर तुम्ही या गाळणीमध्येच भात ठेवला तर तो ओव्हरकुक होतो, म्हणजे शिजला जातो आणि व्यवस्थित असा आपला फ्राय राईस तयार होत नाही. आता इथं मी 3 प्रकारचे सॉसेस घेतले, soya sauce, red chilli sauce आणि ग्रीन चिली सॉस. प्रत्येकी आपल्याला 1 ते 1.5 टेबलस्पून घ्यायचा आहे. एकत्र मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला याला साईडला ठेवून द्यायचं आहे. गॅसवरती मी कढई ठेवली आणि कढई गरम झाली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल टाकून घेतल्याच्या नंतर एक 4 ते 5 अंडे टाकलेत मी फ्राय करण्यासाठी. थोडीशी काळी मिरची पावडर टाकायची, चवीनुसार मीठ देखील टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपला अंडा फ्राय झालाय तयार. तयार झालेला अंडा फ्राय साईडला काढून घ्यायचं. पुन्हा एकदा तीच कढई गॅसवरती ठेवायची. यावेळेस मी तुपाचा वापर करते, तर इथं मी तूप टाकलेलं आहे. तुम्हाला तेल वापरायचं असेल तर तेल देखील वापरू शकता आपल्या आवडीनुसार. याच्यामध्ये तूप गरम झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये एकदम बारीक चिरलेला लसूण आणि आलं टाकले. नंतर चिरलेला कांदा तसंच हिरवी मिरची देखील टाकलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. नंतर एकदम बारीक चिरलेलं गाजर टाकले, बीन्स टाकले, नंतर टाकलेली आहे शिमला मिरची. आणि आता ज्या काही आपण याच्यामध्ये भाज्या टाकल्यात ना ते व्यवस्थित शिजवून घ्यायच्यात. आता याच्यामध्ये आपण मिक्स करून घेतलेले सॉसेस टाकून द्यायचे आहेत. आणि नंतर आपला सुटसुटीत भात. भात बघा किती सुटसुटीत झालाय. अंडा फ्राय देखील याच्यावरती मी टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आपल्याला. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करत राहायचं याला.
सगळा राईस व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला चिरलेली कांद्याची पात टाकायची आहे आणि अजून एकदा मस्त मिक्स करून घ्यायचे. मस्त खमंग असा वास सुटलाय आणि तयार झालाय आपला अंडा फ्राय राईस. अगदी टेस्टी झालेला मस्त गरमागरम अंडा फ्राय राईस आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला. रियांशनी देखील मस्त ताव मारून खाल्ला. तुम्हाला कसा वाटला अंडा राईस नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.